उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चिरनेर जंगल सत्याग्रहाचा चौऱ्याण्णवा हुतात्मा स्मृतिदिन उत्साहात साजरा. पोलिसांनी बंदुकीच्या गोळ्या झाडून हुतात्म्यांना दिल्या शासकीय मानवंदना. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस साली झालेल्या ऐतिहासिक चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या चौऱ्याण्णवा स्मृती दिनाचा कार्यक्रम बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शासकीय इतमानाने पोलिसांनी बंदुकीच्या फैरी झाडून हुतात्म्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात सविनय कायदेभंग आंदोलनाअंतर्गत देशभरात आंदोलने सुरू होती. इंग्रज भारत छोडोचा नारा देत देशभरात आंदोलनाचा भडका उडाला होता. त्याचवेळी चिरनेर येथेही पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस साली जंगल सत्याग्रह आंदोलन सुरू करण्यात आले होते. शांततामय रीतीने सुरू असलेल्या जंगल सत्याग्रहात शेतकरी, आगरी, आदिवासी असे सुमारे दोन हजार आंदोलक सहभागी झाले होते. यामध्ये वीस ते बावीस वयोगटातील युवकांचाच अधिक सहभाग होता. जंगल का कायदा तोड दिया, इंग्रज भारत छोडोचा नारा देत चिरनेर येथील अक्कादेवीच्या डोंगराकडे निघालेल्या आंदोलनकर्त्यांवर जुलमी ब्रिटिश पोलिसांनी निर्दयपणे बेछूट लाच लाठीचार्ज आणि गोळीबार केला. या गोळीबारात धाकू गवत्या फोफेरकर, नाग्या महादेव कातकरी चिरनेर, रामा बामा कोळी मोठी जुई, हसुराम बुधाजी घरत खोपटे, रघुनाथ मोरेश्वर न्हावी कोपरोली, परशुराम रामा पाटील पाणदिवे, आनंदा माया पाटील धाकटी जुई, आलू बेमट्या म्हात्रे दिघोडे या उरण तालुक्यातील आठ हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तर अनेक जण जखमी झाले. स्वातंत्र्य लढ्यातील चिरनेर जंगल सत्याग्रहाचा हा लढा देशभरात प्रसिद्ध आहे. या लढ्यात उरण तालुक्यातील धारातीर्थी पडलेल्या आठ हुतात्म्यांची स्मारके शासनाने परिसरातील त्यांच्या मूळ गावी उभारली आहेत. स्वातंत्र्य संग्रामातील या महत्त्वाच्या लढ्यात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचे आणि स्वातंत्र्यासाठी दिलेल्या लढ्याचे सर्वांना स्मरण व्हावे आणि हुतात्म्यांच्या स्मृती कायम तेवत राहावे यासाठी दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी चिरनेर येथे हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. शासकीय इतमानाने साजराही करण्यात येतो. बंदुकीच्या फैरी झाडून हुतात्म्यांना अभिवादन, मानवंदना दिली जाते. पुष्पचक्र वाहत हुतात्म्यांचे स्मरण केले जाते. तसेच हुतात्म्यांच्या वारस कुटुंबातील सदस्यांचा यथोचित सत्कार, सन्मान करण्यात येतो. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या आणि स्वातंत्र्य संग्रामातील सुवर्ण पान म्हणून ओळखला जाणाऱ्या चिरनेर जंगल सत्याग्रहाचा स्मृती दिनाचा चौऱ्याण्णवा स्मृतिदिन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत बुधवारी दिनांक पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. ठीक बारा वाजता पोलिसांनी बंदुकीच्या फैरी झाडून हुतात्म्यांना शासकीय मानवंदना दिली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र वाहून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले.
या प्रसंगी खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत दादा ठाकूर, माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, उद्योजक पी पी खार पाटील, उद्योजक राजा शेठ खार पाटील, ईसीपी विशाल नेफुल, उद्योजक जे एम म्हात्रे, शेकापचे युवा नेते प्रीतम म्हात्रे, उरण तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम, कामगार नेते दिनेश पाटील, भूषण पाटील, रवींद्र पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपा तालुकाध्यक्ष रवी शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, गटविकास अधिकारी समीर वाठारकर, उरण पोलीस निरीक्षक राजेंद्र मिसाळ, चिरनेर सरपंच भास्कर मोकल, उपसरपंच सचिन घबाडे, माजी जिल्हाध्यक्ष अतुल भगत, शेकापचे नारायण घरत, माजी सभापती नरेश घरत, माननीय उपसभापती शुभांगी सुरेश पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते संतोष पवार, मेधाताई आदी मान्यवरसह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, शासकीय अधिकारी उपस्थित होते. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.